नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक खुशखबर आली आहे. जी गॅस सबसिडी आहे, दोन हजार पंचवीसची जी गॅस सबसिडी आहे ती तुमच्या खात्यामध्ये आता वितरित होणार आहे. पाचशे शेहेचाळीस प्लस तीनशे रुपये म्हणजे आठशे शेहेचाळीस रुपये एकूण तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही जी बातमी आली आहे ती जी आर निर्गमित केलेला आहे शासनाने आणि वीस ऑगस्ट रोजी ही बातमी आली आहे. आता कोणत्या महिलांना हे पैसे पडणार आहेत ते पाहूया. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता कोणकोणत्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते पाहूया. तर पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील नवीन घोषणा काय आहे ते आपण आज पाहणार आहोत. किती महिला लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे, तसेच महाराष्ट्रातील महिलांसाठी याचा काय अर्थ आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही, या योजनेसोबतच राज्यातील पूरक योजनांचे फायदे काय आहेत हे आपण येथे जाणून घेणार आहोत. तर पाहूया पुढे. तर निर्णयाचा मुख्य मुद्दा, निर्णयाचा जो मुख्य मुद्दा आहे तो येथे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आठ ऑगस्ट आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी दोन हजार पंचवीससाठी आर्थिक वर्षासाठी तब्बल बारा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पाहू शकता तुम्ही, बारा हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर पाहू शकता, या निधीमुळे देशभरातील दहा कोटी तेहतीस लाख महिलांना थेट लाभ होणार आहे. किती? दहा कोटी तेहतीस लाख महिलांना याचा लाभ होणार आहे. योजनेअंतर्गत आधीच असलेल्या गॅस कनेक्शन धारक महिलांना म्हणजेच एल पी जी कनेक्शन असणाऱ्या अनुदानाच्या स्वरूपात मोठी मदत मिळणार आहे. दहा कोटी तेहतीस लाख महिलांना याचा थेट लाभ होणार आहे. मित्रांनो, गॅस सिलेंडरचे दर सतत बदलत असतात आणि अनेकदा ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी त्याची किंमत मोठा भार ठरते. यासाठी सरकारने वर्षाला नऊ सिलेंडर, प्रत्येक सिलेंडरवर तीनशे रुपये सबसिडी देण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. म्हणजे ते पाहू शकता तुम्ही, तुम्हाला वर्षाला नऊ सिलेंडरवर तीनशे रुपये ही सबसिडी भेटणार आहे. म्हणजेच एकूण तुम्हाला येथे पाहू शकता तुम्ही, एकूण वर्षभरामध्ये तुम्हाला दोन हजार सातशे दोन हजार सातशे म्हणजे येथे पाहू शकता नऊ गुणिले तीनशे म्हणजे एकूण दोन हजार सातशे रुपयांची सबसिडी तुम्हाला वर्षाला भेटणार आहे. आणि त्यासाठी येथे पाहू शकता बारा हजार कोटींचा निधी वितरित करणार आहेत केंद्र सरकार, बारा हजार कोटींचा निधी वितरित करणार आहेत.
तर येथे पाहू शकता तुम्ही लाभार्थ्यांना मिळणारे फायदे, लाभार्थ्यांना काय फायदे मिळणार आहेत ते पाहू शकता. योजनेअंतर्गत मिळणारा सुविधाचा आपण तपशील पाहूया पाहूया आता योजनांतर्गत तुम्हाला काय भेटणार आहे. तर पहिली गोष्ट पहिली गोष्ट इथे पाहू शकता तुम्ही, पहिल्या कनेक्शनवर लाभ. सरकारकडून पहिल्या गॅस कनेक्शनसोबतच मोफत गॅस स्टोव्ह आणि एक सिलेंडर दिला जातो. म्हणजे जे तुमचं पहिलं कलेक्शन कलेक् कनेक्शन घेतलं होतं ते. दुसरं म्हणजे वार्षिक सबसिडी. प्रत्येक लाभार्थी महिलेला वर्षाला चौदा पॉईंट दोन किलोचे येथे पाहू शकता नऊ सिलेंडर सबसिडी मिळते, नऊ सिलेंडरवरती सबसिडी भेटते. तर येथे पाहू शकता तिसरी तिसरी गोष्ट म्हणजे प्रति सिलेंडर तीनशे रुपयाचं अनुदान तुम्हाला भेटणार आहे. म्हणजेच वर्षभरात जवळपास दोन हजार सातशेपर्यंतचा आर्थिक दिलासा तुम्हाला भेटणार आहे. चौथी गोष्ट चौथी गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट पाहू शकता, फक्त महाराष्ट्रातच जवळपास बावन्न लाख महिला पात्र आहेत. महाराष्ट्रात बावन्न लाख महिला पात्र आहेत. या महिलांना थेट त्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. ही होती महत्त्वाची बातमी. आणि आता पुढं पाहू शकता राज्यस्तरीय राज्यस्तरीय पूरक योजना. राज्यस्तरीय कशी पूरक योजना ही आपण पाहूया. महाराष्ट्र शासनाकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवली जाते. या योजनेत ladki bahin yojana लाभार्थींना दरवर्षी तीन एल पी जी सिलेंडर मोफत दिले जातात. म्हणजे राज्य सरकारकडून तुम्हाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जातात. विशेष म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील पात्र महिला जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असतील तर त्या दोन्ही योजनेचा एकत्रित लाभ म्हणजे दोन्ही योजनेचा लाभ भेटणार त्यांना. तीन गॅस सिलेंडर फ्री, तसेच नऊ सिलेंडर उज्ज्वला योजनेतून नऊ सिलेंडरवर तीनशे सबसिडी, तसेच अन्नपूर्णा योजनेत तीन सिलेंडर मोफत पूर्णपणे मोफत भेटणार आहेत. यामुळे वार्षिक गॅसचा खर्च मोठ्या प्रमाणात आता महिलांचा कमी होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकन आहे बेल आयकन तुम्ही प्रेस करा. धन्यवाद.